फरक आहे दोघांमध्ये?
शाडूच्या मातीचं म्हणजे कसं आहे, शाडूच्या माती आपण विसर्जनाला गेलो तर ते वेगळं होते. शाडूची माती फुटाची आहे, पद्मासन बैठक आहे, मातीची मूर्ती आहे. चिंतामध्ये बैठक मध्ये बाल मूर्ती आहे, शंकराचं रूप आहे.
ओके ओके, ही पण पीओपी मध्ये आहे.
हा, पीओपी मध्ये जरा फिनिशिंग भेटते आपल्याला, फिनिशिंग मध्ये काम करायला भेटतं.
ओके, हा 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 बरोबर बरोबर.
मातीमध्ये थोडस जरा काम करायला अवघड असतं. स्वामींची मूर्ती आहे,
ओके, हे बघा, स्वामींची मूर्ती तुम्हाला इथे पाहायला मिळेल. ओके, अरे वा, अघोरी मंदिर सुंदर आहे बघा, फिनिशिंग तुम्ही पाहू शकता मूर्तीला.
आगोरी मूर्ती आहे, आगोरी बैठक. हे जरा स्किन फीट बघा, फिनिशिंग बघा, डोळे बघा, त्याचं पण रूप मस्त आहे बघा.
बघा, याच्यामध्ये बरेच सारे तुम्हाला पाहायला मिळते.
हे आपलं आपलं काम.
काम इथे चालूच आहे पूर्ण, इकडे इकडे पण तयार चाललेलं आहे पूर्ण डायमंड वर्क पूर्ण.
हे बघा, इथं मस्त मूर्ती आहे, बालमूर्ती कोळी बैठक मध्ये आहे आणि साडेतीन फुटाची मूर्ती आहे आपल्याकडे. कृष्णाच्या रूपात पण मूर्ती आहे बघा.
तुमच्या घरी सुद्धा तुम्ही गणपती बाप्पाची तयारी केली की नाही? नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझं नाव आहे रोहन किशोर धुरी. तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वात पहिला तुम्हा सर्वांना गणपती बाप्पा मोरया. तर आज आपण आलो आहोत जोगेश्वरी पूर्वेला स्वामीराज कला केंद्र या ठिकाणी. जसं की येत्या येत्या सव्वीस दिवसातच आपले गणेशोत्सव जवळ येतोय, तर आपण आलो आहोत या ठिकाणी सुंदर सुंदर मूर्ती पाहायला, तेही शाडूच्या मातीपासून बनलेले आणि सोबतच पीओपी पासून. तर या ठिकाणी बरेच सारे तुम्हाला मूर्तींचे कलेक्शन पाहायला मिळतील, ते आपण आज या व्हिडिओच्या मधून कव्हर करणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर भेटूया आपण मग व्हिडिओमध्ये. नमस्कार दादा, तर माझं नाव आहे रोहन किशोर धुरी. तर आपल्या चॅनलचं नाव आहे Tejasvini and Rohan vlog. तर आपल्या चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. तर सर्वात पहिलं आपलं दादा नाव?
माझं नाव मिलिंद मस्करन.
ओके
तर आपल्या आपल्या कारखान्याचं नाव आहे स्वामीराज कला केंद्र.
ओके
अच्छा, माझ्या नाव इथे दोन वर्ष झाली इकडे करून.
ओके
तर माझ्याकडे या सगळ्या मूर्त्या अवेलेबल आहे.
ओके. आणि आपल्याकडे मूर्ती एक्झॅक्टली कुठल्या कुठल्या पद्धतीच्या मिळतात?
दगडूशेठ आहे, टिटवा आहे.
ओके
आपल्याकडे प्रकारचे जसे कस्टमरचे हे असतात तसे आपण बनवून पण देऊ शकतो.
ओके, रिक्वायरमेंट त्याप्रमाणे मिळून जाईल.
रिप्लाय रिक्वायरमेंट असतात तसे त्या पद्धतीने बनवू शकतो.
आणि कुठल्या ह्याने बनतात तुमच्या इथे मूर्ती?
शाडू मातीने आणि पीओपी आणि पीओपीच्या.
ओके, शाडूच्या माती आणि पीओपीच्या. आणि या दोघांमध्ये फरक काय आहे? शाडूच्या मातीचा आणि पीओपी मध्ये काय फरक आहे दोघांमध्ये?
शाडूच्या मातीचं म्हणजे कसं आहे, शाडूच्या माती आपण विसर्जनाला गेलो तर ते वेगळं होते शाडूची माती, आणि पीओपी मध्ये ते राहून जातं, साचा त्याचा राहून जातो.
बरोबर, साचा राहून जातो. शाडूची माती लवकरात लवकर येतात.
हा, पीओपी लवकरात लवकर येऊन जाते.
ओके ओके, चालेल. आणि आपल्याकडे मूर्ती किती फुटापासून मिळतात?
शाडूच्या मध्ये
मूर्ती आपल्याकडे किती फुटापासून
एक फुटापासून ते दहा फुटापर्यंत आपल्या दहा दहा बारा फुटापर्यंत येऊन जातात मूर्त्या.
मिळून जातील ना आपल्याकडे? ओके, मग चला ना दाखवायला एक एक सुरुवात करा ना मग.
फुटाची आहे, पद्मासन बैठक आहे, मातीची मूर्ती आहे, ही पण दगडूशेठ आहे बरोबर.
ओके, ही पण मातीमध्ये का?
ही पण मातीमध्ये, या सगळ्या इकडे आहे त्या मातीच्या मूर्ती आहे आपल्याकडे. ही पण एक फुटामध्ये आहे.
ओके,
हा टिटवा आहे, मुंबईचा टिटवा आहे, मातीमध्ये एक फुटाचा.
अरे वा.
अं, हे पण सिम्पलच आहे, एक फुटामध्ये, दीड फुटामध्ये.
ओके
हे दगडूशेठ आहे दोन फुटामध्ये.
ओके, ही पण एक फुटामध्ये नाही आहे.
हा, ही पण एक फुटामध्ये आहे, ही दीड फुटामध्ये आहे.
ओके, आणि या साईडला पाहतोय मी,
या सगळ्या पीओपीच्या माझ्या मूर्त्या आहे.
ओके, या सगळ्या पीओपी मध्ये आहेत.
हा हा एक चिंतामणी, चिंतामणी बैठक मध्ये बाल मूर्ती आहे.
या ओके, ही बालमूर्ती आहे.
हा, चिंतामणी आहे खाली.
ओके, ही चिंतामणी आहे काय?
हा, हे राम अवतार मध्ये आहे.
ओके, ही राम अवतार मध्ये.
ही राम अवतार मध्ये आहे.
ओके, ही राम अवतार मध्ये.
हा, आणि ही बालमूर्ती आहे, एकदम सिंपल बालमूर्ती आहे.
ओके, ही बालमूर्ती. ओके
ही शंकराचं रूप आहे.
ओके, ही पण पीओपी मध्येच आहे ना?
हा, सगळ्या पीओपी मध्ये मूर्ती आहे.
म्हणजे पीओपी मध्ये जी फिनिशिंग आपण बोलतो तो.
हा, पीओपी मध्ये जरा फिनिशिंग भेटते आपल्याला.
ओके,
फिनिशिंग मध्ये काम करायला भेटतं.
हा हा हा, बरोबर बरोबर.
मातीमध्ये थोडस जरा काम करायला अवघड असतं, कारण का थोडस हा साचा असतं, स्वतः हे करायला लागतो ते मातीमध्ये.
त्याला साचा तो प्रॉपर सेट आणि पीओपीचा कसा साचा असेल ना, आणि ह्याला आपल्याला स्वतःला शेप द्यावा लागतो. बरोबर बरोबर.
त्या सगळ्या पीओपी मध्ये.
या सगळ्या पीओपी मध्ये आहेत का?
हा, ही हा ही पण आपली बालमूर्ती आहे तेच वाली.
ओके ओके, या ठिकाणी पण बरेच सारे मूर्ती तुम्हाला पाहायला मिळतील.
हा, बरेच सारे हा अवेलेबल.
आणि इकडे जे आहेत ते कुठले?
आपली फिनिशिंग, आपलं एकदम काम एकदम सगळं.
ओके, फिनिशिंग वगैरे तर खूप सुंदरच आहे मूर्तीमध्ये.
हा,
बरेच सारे इथे तुम्हाला मूर्ती पाहायला मिळतील. या साईडला पण बरेच साऱ्या मूर्ती आहेत.
या साईडला पण स्वामींची मूर्ती आहे,
ओके, हे बघा, स्वामींची मूर्ती तुम्हाला इथे पाहायला मिळेल सुंदर अशी.
स्वामींची आहे, उंदरा बसले, आघोरी मूर्ती आहे, आघोरी बैठक.
ओके, अरे वा, आघोरी म्हणजे आघोरी पद्धतीमध्ये
हा, हे भटजी पद्मासन बैठक आहे, प्रत्येक रूपामध्ये आहे.
प्रत्येक रूपात तुम्हाला इथे पाहायला मिळतील.
बाळूमामा बैठक मध्ये आहे मूर्ती, बाळूमामाच्या हा स्वरूपामध्ये आहे.
ओके, बाळूमामाच्या स्वरूपात आहे का? ही पाठी आहे ती तेजुकायामध्ये.
ही तेजुकाय, तेजुकाई, हा तेजुकायामध्ये आहे मूर्ती.
ओके,
त्याची जरा स्किन सूट बघा, फिनिशिंग बघा, डोळे बघा.
खूप सुंदर आहे बघा, फिनिशिंग तुम्ही पाहू शकता मूर्ती. आणि या साईडला पण दगडूशेठ त्या साईडला काय, आपण त्या साईडला पाहूया.
दगडूशेठ आहे दोन फुटाचा. हा, आपल्याकडे दगडूशेठ दोन फुटाचा.
पण एक पाहू शकता तुम्ही.
ओके, हा सिंपल आहे.
ही ही कशामध्ये?
हा भटजी बैठक मध्ये आहे.
ओके, आणि ही कशामध्ये? ही पण पीओपी मध्ये.
पीओपी सगळे या बाजूला आपल्या सगळे पीओपी आहे, सगळे पीओपीच आहे.
हे पूर्ण टोटल तुम्ही पाहू शकता सगळे पीओपी मध्येच आहेत.
त्याचं पण रूप मस्त आहे बघा.
याच्यामध्ये बरेच सारे तुम्हाला पाहायला मिळतील.
हे आपलं आपलं काम, माझा मित्र येतो.
ओके,
हा, हे सगळं काम वर्क त्याचं एवढं चांगलं आहे की हा तिकडे पण आहे काम केलेलं आहे आपल्याकडे.
खूपच सुंदर आहे. ओके, बघा इथे पण तुम्ही पाहू शकता बरेच सारे इथे मूर्ती पाहायला मिळतील तुम्हाला. आता हे टोटल पूर्ण काम झालेलं आहे ना मूर्तीचे?
हा, टोटल काम झालेलं आहे.
ओके
काही काही गणपतीला फेटे बेटर व्हायचं आहे.
ओके,
आता इकडे बघा, इथे पण चांगले चांगले दोन फुटाच्या मूर्त्या आहे आपल्याकडे अवेलेबल. यांची कामं बघा.
हम्म.
डायमंड वर्क माझी काय बहीणच करते, मावशीची मुलगी.
अरे वा, हा
तिकडे पण आहे.
इथे पण हा सध्या बघा काम इथे चालूच आहे पूर्ण.
आता का काम चालू आहे आपल्या डायमंड वर्कचं.
इकडे इकडे पण तयार चाललेलं आहे पूर्ण, डायमंड वर्क पूर्ण चाललंय इकडे. तर या साईडला पण आपण पाहू शकतो
ही बघा, एकदम मस्त मूर्ती आहे, बालमूर्ती कोळी बैठक मध्ये आहे, अवेलेबल आहे आपल्याकडे. ही आता सध्या हिची बुकिंग नाही आहे. ही चिंतामणी पॅटर्न आहे, आपण रामाचा अवतार आहे, ती पण भेटेल. आणि साडेतीन फुटाची मूर्ती आहे आपल्याकडे, सगळं फेस.
साडेतीन फुटामध्ये पण मूर्ती तुम्हाला मिळून जाईल, म्हणजे एक ते दहा फूट पर्यंत तुम्हाला मूर्ती मिळून जाईल.
हा, एक दहा फुटापर्यंत भेटू जाईल.
आणि इथे पाठी पण आपण पाहू शकता, या साईडला पण स्वामी बैठक.
स्वामी बैठक आहे, नाना पाटेकर बैठक आहे.
ओके, बरेच सारे अशा मूर्ती तुम्हाला इथे पाहायला मिळतील.
हा, कृष्ण कृष्णाची मूर्ती आहे तिकडे.
ओके,
कृष्णाचे सजावट बघा काय केले.
कृष्णाच्या याच्यामध्ये पण मूर्ती आहे, कृष्णाच्या रूपात पण खूप सुंदर आहे बघा.
कृष्णाच्या रूपात त्याची काय
एक
कृष्णाच्या रूपात पण मूर्ती आहे बघा.
असे पण मिळून जाते तुम्हाला. अशा पण स्वरूपात मूर्ती अवेलेबल आहे त्या ठिकाणी. इथे पण तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर.
ती पण आपल्याकडे भेटू शकते, अवेलेबल आहे, अजून बुकिंग नाही झालेली.
हो, ही ही किती फुटामध्ये?
अडीच फूट आहे.
ही अडीच फुटामध्ये. तर आता मूर्ती तुम्ही इकडे दाखवलात, बरोबर आहे. ह्याच्या व्यतिरिक्त पण आपल्याकडे अजून मूर्ती अवेलेबल होऊन जातील ना?
हा भेटतील,
आणि समजा कोणाला वेगळ्या पद्धतीचं बनवून पाहिजे तसं पण मिळून जाईल.
भेटू शकते, पण वीस तारखेच्या आतमध्ये बुकिंग बंद करणार आहे.
वीस तारखेच्या आतमध्ये असेल तर होऊन जाईल ना?
हा बुकिंग मातीचे नाही भेटणार, पीओपी भेटू शकतात.
Okay okay. आणि आपल्याकडे समजा कोणाला यायचं म्हणजे यायचं असेल तर कशा रीतीने येईल इकडे या ठिकाणी यायचं असेल तर?
आपल्या स्वामीराज कला केंद्राचा पेज आहे, त्याच्यामध्ये माझा नंबर येते, सगळं आहे, मोबाईल नंबर हा इन्स्टाला सगळं, हा सगळं डिटेल.
ओके ओके. स्वामीराज कला केंद्र पेज आहे, इन्स्टा आयडी. ओके, त्यावरती सगळं मिळून जाईल ना? आणि आपलं हे जोगेश्वरीला आहे की अजून कुठे आहे?
नाही, जोगेश्वरीला आहे, मालाडला आप्पा पडायला आहे, पण तिकडे माझा तो शॉप आहे, फक्त रूम आहे.
ओके,
हा त्याच्यामध्ये तयार तिकडे होतात.
पूर्ण तयार तिकडे होतात मूर्ती. ओके ओके, चालेल दादा, खूप खूप धन्यवाद. आमचे जे व्ह्युअर्स आहेत ते लवकरात लवकर तुमच्याकडे यावे आणि या सगळ्या मूर्ती लवकरात लवकर परचेस कसा करावे अशी आम्ही आशा बाळगतो आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
पक्का बघ. धन्यवाद.
चला तर मग या व्हिडिओला आपण इकडेच संपूया. जर तुमच्या घरी सुद्धा तुम्ही गणपती बाप्पाची तयारी केली की नाही तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या, जी आहे जोगेश्वरी पूर्वेला स्वामीराज कला केंद्र या ठिकाणी. याचा ऍड्रेस डिटेल तुम्हाला पूर्णपणे डिस्क्रिप्शन मध्ये तर दिसतीलच, सोबतच या व्हिडिओ मार्फत पण दिसत असेल. तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि या सुंदर सुंदर मूर्तींचा म्हणजे लवकरात लवकर मूर्ती या ठिकाणी घ्यायला या. चला तर भेटूया असेच छान छान व्हिडिओ नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चला तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. चला बाय बाय.